आणि त्यांनी सांगितलं तुमची दादागिरी गुंडगिरी चालणार नाही. शिवाजीराव काळ्यांचा खरा औलाद असेल, बापाचा असेल तर समोर या आणि सभा घ्या. किंवा आणि ते हा ते तुमचे गुंडन बगल बच्चे जे कोण आहेत ना, परत घरी जाऊ देणार नाही. ही भाषा क्लिप ऐका. अहो ते गुंड बगल बच्चे नव्हते, आमचे कवडे साहेब आहेत, ते अमरापूर सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून आले होते. क्लिप पहा. आणि माऊली खंडागळेने माईक उचलला आणि हे उचलला. तुम्ही इतकं देत असाल, मी जुन्नर तालुक्यातल्या जनतेला आज खासदार साहेबांच्या समोर सांगतो, तुमचं आव्हान स्वीकारलं, सगळ्या तयारी कुठे यायचं सांगा मला. फक्त फक्त खासदार साहेब पाहिजे, अतुल शेठ पाहिजे, ज्येष्ठ मंडळी पाहिजे आणि तुमचे मंडळी त्यांच्या समोर तुमचं आव्हान स्वीकारलं. कोण कोणाला जाऊ देत का नाही बघत, स्वीकारलं आव्हान स्वीकारलं. शिवाजीराव काळ्यांचा मी मी आहे. योगायोगाने बघा, माझ्या वडिलांचं नाव शिवाजी आणि आजीचं नाव जिजाबाई आणि जुन्नर तालुक्याला माहित आहे की शिवाजीराव काळे कसा आहे. आणि मी शिवाजीराव काळेचा अहो माझ्या आईवर घसरले, म्हणजे म्हणजे यांना शंका व्यक्त केली का नाही त्यांनी की तू शिवाजीराव काळ्यांचा आहे का नाही, हे जर खरं दाखवायचं असेल, खरा पुत्र असेल आहे की नाही जर दाखवायचं असेल, मग आता काय म्हणा, माझी आई वारली, माझे वडील वारले, तुम्ही आमदार आहे, माझ्या आईला माहिती हो मी शिवाजीरावांचा आहे, मला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे. मी नाही तुमच्यावर बोललो, आजपर्यंत नाही बोललो इतक्या फाटच्या पातळीचं, इतकं म्हणून बोलायची वेळ आली. अरे मी शिवाजीराव काळ्यांचाच आहे, माझं चॅलेंज आहे जाहीर. अधिकारी बोलवा, तुमचे पण बोलवा, कोण आहे ते होऊन जाऊ द्या. साम दाम दंड सब तयारी आहे, कागदोपत्री पण आहे.